जिगरबाज मुलानं केलं बिबट्याला जेरबंद, धाडसाचं सर्वत्र कौतुक, व्हिडिओ व्हायरल. नाशिकच्या मालेगाव शहरातील ना नामपूर रस्त्यावरील साई सेलिब्रेशन लॉन्समध्ये सकाळच्या सुमारास बिबट्या घुसल्याची घटना घडली. लॉन्सच्या ऑफिसमध्ये टेबलवर बसलेल्या मोहित अहिरे या लहान बालकाने बिबट्या आत शिरल्याचं पाहिलं. बिबट्या ऑफिसमध्ये शिरल्याचं पाहून तो घाबरला नाही. मोहितने न घाबरता प्रसंगावधान राखत ऑफिसचा दरवाजा हळूच बंद करत बिबट्याला जेरबंद केलं. बिबट्याला ऑफिसमध्ये जेरबंद केल्यामुळे मोहित आपला जीव वाचवण्यात यशस्वी झाला. बिबट्याला ऑफिसात जेरबंद केल्यानंतर घरी जाऊन त्याने वडिलांना ही घटना सांगितली. मोहितने दाखवलेल्या धाडसाचं मात्र संपूर्ण मालेगाव शहरात कौतुक होते. मोहितच्या धाडसाचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होतोय. या घटनेची माहिती मिळताच वन अधिकारी वैभव हिरे सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. वन विभागाचे बचाव पथक साडेदहाच्या सुमारास तेथं तिथे दाखल झाले. या पथकाने कार्यालयाची खिडकी उघडून बिबट्याची पाहणी केली. या बिबट्याला खिडकीतून ब्लो पाईपने डॉट देत बेशुद्ध केलं गेलं. या बिबट्यासाठी दोन तासांचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं. वन विभागाने रेस्क्यू करत विशेष वाहनातून बिबट्याला वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी बिबट्याला ताब्यात घेऊन मोहित अहिरे या धाडसी मुलाचं कौतुक करीत अधिकाऱ्यांनी सत्कार करून अभिनंदन केलं. यावेळी गावकऱ्यांनीही बघण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती.
माझं नाव मोहित विजय आयरे आहे. मी ऑफिसात बसलेलो होतो सकाळी. अ, ते पाच सहा लोक रोडावर पळत होते. अ, मग आहे ना मी पाहिलं, मग असंच त्यांचं काहीतरी असेल म्हटलं. मग आहे ना अ, त्याच्या अ, एक दोन मिनिटानंतरून अ, बिबट्या हळूच कनी आला, अ, ह हफस्या देत होता. अ, मग तो एक असा मी इथं बसलेलो आणि तो इथून एकदम सरळ गेला. अ, मग मी उतरलो, घाबरून गेलो. मग लगेच दरवाजा लावून प- परत येऊन लाग घरी गेलो पप्पांकडे. केवढा एवढा होता. नाही, मला बघितलंच नाही त्याने. नाही.